दत्त मंदिर कलशारोहन सोहळा संपन्न. नांदेड जिल्ह्यातील Loha तालुक्यात असलेल्या Dongargaon येथे दत्तात्रयाचे मंदिर आहे. येथे दरवर्षी नाम सप्ताह सुरू होतो. याही वर्षी दिनांक सहा फेब्रुवारी रोज गुरुवारपासून नाम सप्ताह सुरू झाला. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सकाळी दहा वाजता श्री श्री एक हजार आठ महंत यदुबन महाराज कोलंबी यांच्या हस्ते कलशारोहण कार्यक्रम पार पडला. यावेळी महंत दत्ताराम भारती महाराज दत्तशिखर माहूरगड, महंत बळीगिरी महाराज, गुरु मोहनगीर महाराज मठसंस्थान Dongargaon, बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज, गणेशगीर गुरु संतोषगीर महाराज मठसंस्थान बाचोटी उपस्थित होते. डोंगरगावची ग्रामदेवतेबद्दल अशी मान्यता आहे की येथे केलेला नवस पूर्ण होतो. अखंड दत्तनाम सप्ताह व बागेतील यात्रा व दत्त मंदिर कलशारोहन सोहळा अशा त्रिवेणी संगम कार्यक्रमासाठी देवा दत्ता दत्ता नाम गजरात मोठ्या संख्येने भक्तगण सामील झाले होते.
देवा दत्ता देवा दत्ता, देवा दत्ता दत्ता.
देवा दत्ता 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 देवा दत्ता. देवा दत्ता देवा दत्ता.